कारभार रे,
अहो, बाहेर कोण आहे?
मी तुझा नवरा आहे.
आणि मला कधी नवरा होताय मुडद्या?
अरे पळायच्या मागं.
I, I, I,
आईचा काळ तोंड्या तुझ्या.
आला का मारायला काय झालं मला?
अरे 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 अरे, माझं घर नव्हतं लागा.
नंदा, तू आम्हाला कुणाच्या घरी बसवलं होतं?
माझा मित्र रामा कैकाडी, अरे त्याच्याच दारात तुम्ही बसला होता.
बर. लका बिचारी माऊली एकटीच घरी होती काय की?
होय का?
बरंच्या बरं त्या माऊलीनं जर गाडा फेकून आणला असतं, हे मोहन चव्हाण आपूट गिळलं असतं का नाही?
हा बघा.
काय गाडा
काय लागा, तुला अक्कल आहे का?
काय झालं?
गाडा
गाडाव
गाडाव खातो
मी गाडा खातोय आणि ते विकतच.
आणि मग काय झालं?
आणि काय भाजून खातो?
हरपाळून द्या की हरपाळून.
अरे पण नंदा, काय कळतंय का नाही तुला?
आ? का?
अरे तुझ्या घरी नाही की आम्हाला?
अरे मला वाटलं माझंच घर आहे काय की.
हा तसं काय
तुम्ही दारात बसला, मला वाटलं माझं घर तुम्हाला माहित आहे. तेव्हा ही दारात बसल्या मी अचानक बायकोलाच बोलवलं, त्यात लाईट गेल्यामुळे मला घर दिसेना.
नको नको, चेष्टा करू नको, कुणा तर मार खायची पाळी येईल.
हा,
तुझ्या घरी नेईन, चहा पाज आम्हाला.
ना माझ्या घरी नेतोय की.
आपलं घरी चालायचं बघा.
अरे मग घरीच नेतोय की.
चल मग, चल ताबडतोब.
या माग
चला चला.
किती लांब आहे?
बसा बसा. आलं
आलं काय ग?
आलं का आता बघा बरं.
हे काय नंबर दिसला
किती
हा
ह्याच्यावर नंबर आहे का?
मग 367
किती?
366 66 66.
कट सटासट करा आमच्यावर सुरुवात.
66 रे.
हा
बसा खाली, बायकोला बोलव.
घर तर आलंय का तुझं?
बसा बसा.
अरे घर असेलच.
असं
असं नाही.
लका? हा
तुम्ही तिघ जण काय गैरी स्वशावणी बसू नका.
हा
तुम्ही असं करा, उठून उभा राहा आणि अर्ध बसा.
का? हा
आधी बायको तर थांबायचं नाही तर पळायचं असं तिघांनी सुटून ते.
ए, ही बरोबर आयडिया आहे बरं का.
बरोबर आहे. नाहीतर मागा जेवणी काय खाली या दारात बसवल.
काय मला काय घर नाही वय? बसा खाली.
असेल ना का असेल
अरे ही काय दरवाजा भिंतीला लाल रंगाचा.
हा आणि दुसऱ्याचं काय
नाही.
हा
आयडियावर असते का?
कारभारने
का हो कारभारी, का का?
छाप
अहो पण
आली आली बायको.
आली आली.
बास खाली.
काय झालं भास्कर?
तुझ्या आईचं बुसकाट तुमची.
कुणाला?
अरे जीव मारेन
हा?
ए कुणाला?
कुणाला
बायकोला.
अरे मग तिकडं तोंड जाय की,
माझं दुःख तुम्हाला सांगितलं रे, तुम्ही भिवू नका.
आणि आमच्याकडे तोंड करून बोलतोय.
चाल बटून बिरा छाप.
अहो
सोन्यासारखी मित्र दारात कुत्र्यावानी बसले.
तुझ्या आईचा तंबाट्यावानी तोंडाचा. हा आला का कुत्री मांजरा मला करायला लागला आणि पाणी देखील दिलं नाही.
कब्बरच्यासाठी ते बी
हा
पोचला रे चहा तुझा.
अरे देत नाही म्हणून सांगितलं.
का काय 2 रुपयाची बात नाही.
अरे पण काय म्हणलं मी तुम्हाला?
अरे सारखं शिव्या देतोय.
दारात कुत्री बसली म्हणजे आम्ही कुत्री आहे काय?
काय लागा तुमचा गैरसमज? कवा कुणाच्या घरी गेला होता का चहा प्यायला?
का
अरे बायको म्हणली कशा पाय रागवला?
हा.
सोन्यासारखी मित्र म्हणलं मुंबई नेऊन दारात बसले ती.
हा हा.
बर.
म्हणले त्यांना आत घ्या, कुत्री चावतेली.
अरे काय करताय
कोण आहे?
याला भास्कर आहे की आपला.
काय करताय काय करताय रे?
ओट ओट. कोण आहे?
आला का माणूस आहे की का मी?
अरे का मग येड्या कुत्र्याचं नाव काढू तर चुलीत मुंडकं घालायला लागलाय होय.
अरे ते कुत्र्याचं मला भ्या वाटतंय रे.
कशा पाय
ते कुत्रा चावल्यावर बेंबीला इंजेक्शन घ्यायचं.
वय बाबा बाबा.
ए?
भास्कर, तुला अजून माहित नाही काही?
काय
अरे मी मुंबईला सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टर डॉक्टर 12 वर्ष सर्व्हिस केली आहे.
कोण
लगा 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 लगा.
मी बहादरान.
डॉक्टर आहे?
हो हो,
आता आहे का नाही?
आता मला कमी केले.
कमी केले का?
होय, माझ्या हातनं लय पेशंट मिली.
बेस.
मला 100 कुत्री चावू दे रे बाबा.
भास्कर, अरे काय त्याचं ऐकायला लागलाय?
काय नको.
अरे ती काय डॉक्टर आहे होय?
अरे काय मग?
अरे उगाच तुझी चेष्टा करायला लागला. अरे खरा कुत्र्यावरचा डॉक्टर म्हणलं तर मीच.
हा
हा,
तू
अरे एखाद्याला पिसाळ्याला कुत्रा चावतीन माझ्याकडे पेशंट आणू दे, त्या माणसाला कळ सुद्धा येऊ देत नाही.
हा
आणि ते जमणारच नाही दुसऱ्याला.
हा आहे का नाही? हा अरे लगेच नीट करतो त्याला मी.
तू काय करतोय काय करतोय?
काय
मी पार तापून गरम करून पोटात खुपसत असतो.
तू अगोदर कंपाऊंडर होऊन मग डॉक्टर हो.
का
हा का काय माणूस मारायचा विचार चाललाय काय तुझा?
ज्या हायला आणि तू कशाला पळायला लागला? बस खाली, बस खाली.
अरे चहाचं बघ बाबा.
बसा खाली.
तुझ्या आईचा बुसका तुमच्या.
ए पोचला रे याच्या.
दोन शिव्या झाल्या, दोन शिव्या.
काय झालंय काय झालंय काय झालंय?
हा शिव्या देताय का सारखं?
तुला लगा म्हणलं होतं
अरे बाबा ते आपल्याला शिव्या देत नाही.
मग
मग कुणाला देत ते शिव्या?
त्याच्या बायकोची माय घेतोय, नुसतं आपलं बुसकाट घेतोय या.
आयला समय काय काय कोण
आणि यांना कळत नाही. तुम्ही भिवू नका रे, बसा.
बसा.
ए मग अजून किती दिवस?
फक्त मध्ये कोणी येऊ नका.
मी नाही बाबा येत.
का
का
मला हाय बायको सोडून मित्रांना पाहुण्यांना मारायची सवय,
ए माग सरून बसा बाबानो.
पिच्या घरचा
तुला स्टँडवरला पी म्हणलं होतं
म्हणून माझ्या घरी पै पाहुणा कावा येत नाही.
तरी चांगलाच
हा म्हणतो मेरा यायला बायकोला जीवा मारतो आणि तुम्हाला तुरुंगात घालतो.
पोचला का तुझा?
काय ते बघा मला च्या पोचला.
थांबा थांबा थांबा, इकडं वा.
काय नका काय नका.
ए भास्कर, इकडं वा, पळून जाऊ नका.
का?
इथली अंडी चोरीला गेले
आता रे आणि ही तर कुठली अंडी?
आणि या कोंबड्यानी घातलेली कुणी नाही.
अरे कोंबडा येतं की बघ की तुर त्यांचं.
आला का एक
व्हायला मला वाटलं इंग्लिश कोंबड्याच आहे त्या काय की.
तुऱ्यावर कळत नाही का त्यांच्या?
तुम्ही कशाला पळताय रे? मी असल्या.
अरे बायकोला मारायचा ना आमच्यावर रिमांड काढायचा.
अरे नवरा बायकोचा भांडणार, कोण कोणाला मारणार आहे आणि किती मारणार, तुम्ही कशाला पळताय?
च्या करायला.
चार्ज करतो तुमच्या जीवावर भांडण काढले रे.
हा?
भांडण्याचं बंद कर, चहाचं बंद.
हा.
हा.
तुम्ही भिवू नका रे, बसा खाली.
हा.